फुकट आहे का कॅरी बॅग? हो का म्हणून जात ना. शुभ सकाळ अनुष्का.
शुभ सकाळ.
काय चाललंय?
चहा खारी खाणं.
<laughs> सकाळ सकाळी चहा खारी मस्त आहे.
मग काय करावं, दिवसभर काम चालतं लय वेळ, मग भूक लागते, त्यामुळे आधी चहा खारी
खायला भेटत नाही दिवसभर, बरोबर? त्यामुळे सकाळ सकाळी चहा खारी खायचं. अजून तर मित्रांनो माझ्या आंघोळ पण झालेली नाहीये. हिचं सगळं आवरून चहा वगैरे घेत बसलेली आहे. आणि इकडे बघा आमचं पिल्लू पण उठलेलं आहे. आहे का नाही पिल्लू? हा. काय करतोय, काय करतोय, काय करतोय? हा?
व्यायाम व्यायाम चालू आहे.
आता पाय वर करून व्यायाम चालू आहे. मग आज काय स्पेशल?
आज काय स्पेशल नाही, आज उन्हाळा कामच आहे. तर सकाळ सकाळी चहा गेले आधी, म्हणलं पुन्हा दिवसभर कसं मला करायचं असल्या. काल वडा करायचा होता तर बराच वेळ गेला होता. आज नाही होते बटाटे तर भिजू घातले, म्हणजे असं, चकल्या करावं म्हणलं. तर मला ते उन्हाळा काम करायचं आणि आज शुक्रवार असल्यामुळे मला बाजारात पण जायचे, खरेदी पण करायची. वैष्णवचं लग्न पण जवळ आलेले. काय काय घ्यायचं असेल तर सिम्पल आपलं काहीतरी बाजारात नाही घ्यावं म्हणलं, दुसरं व सँडेली वगैरे ते.
राहू द्या, राहू द्या, घेऊ. आताच काही गडबड करू नका घ्यायची, हळूहळू घेऊ सगळ्या गोष्टी.
तुमच्या भरोश्यावर बसले ना काहीच होत नसतं, त्यापेक्षा मी घेऊन घेतलेला हळूहळू
काय मी का तुला कधी काय घेत नाही का?
तुम्ही काय म्हणता ना, आता तुला सँडल आणली, आता कशाला आणायची?
ए हिच्या डिमांड जास्त आहे मित्रांनो. काल तर बघाय ना साडी, पुन्हा मेकअप वगैरे काय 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 मागितलंय काय माहिती आहे. तर ते बघू काय होतं काय नाही. एक दोन दिवसानंतर तिचं बुक केलेलं गिफ्ट येईल, त्यानंतर कळलंच. बरं चला, तू घे चहा इथं, मी करतो आंघोळ तोपर्यंत. काय ते आकार लागली. ए आणू, बरं जाऊ दे. जेवायला काय बनवलीस तू?
बनवू नका.
हा, काय बनवतीस?
आता बनवतो ना, स्वयंपाक करते ना.
तुझं अजून कशातच काय नाही नियोजन लावलं नाही तू काही.
आता गावावर पिल्लूला झोपी घातली.
बरं ऐक, ए दिदू आरडू नको, ऐक ना, आज नॉनव्हेज खायची इच्छा होईल माझी.
आणा ना मग.
हा.
आणा ना मग.
काय नाही सांग.
काय खायचं दीदी तुला?
दिदू.
आंबे, कैरी.
नॉनव्हेज म्हणलंय मी, नॉनव्हेज.
हाताची काय आणा.
मग काय नाही सांग त्याच्यामध्ये.
आंबे आणा.
आईला.
ते आणा, ते आणा. आम्ही
ते घरातले खाणं म्हणत का त्या थैलीमध्ये ठेवलेले?
बरं जाऊ दे. ए काय नाही सांग, आणतो मी.
तुमच्या इच्छेने तुम्हाला लय दिवसापासून खायची इच्छा चालू होती ना मासे.
हा.
मासे.
मासे खायचे आज?
म्हणजे मला नाही आवडत जास्त, तुम्हालाच आवडते, तुम्ही दोघंच नुसते असे.
बरोबर मित्रांनो, शिवला आणि मला फक्त मासे आवडतात.
किती दिवसापासून.
मासे पण घेऊन येतो आणि अजून चिकन तुमच्यासाठी, तुझ्यासाठी आणि पप्पासाठी.
चिकन.
या दोघांना चिकन आवडतं आणि आमच्या दोघांना मासे आवडतात. चला येऊ घेऊन. ठीक. फुकट आहे का कॅरी बॅग? हो का म्हणून जात ना. शुभ सकाळ अनुष्का.
शुभ सकाळ.
काय चाललंय?
चहा खारी खाणं.
<laughs> सकाळ सकाळी चहा खारी मस्त आहे.
मग काय करावं, दिवसभर काम चालतं लय वेळ, मग भूक लागते, त्यामुळे आधी चहा खारी.
खायला भेटत नाही दिवसभर, बरोबर? त्यामुळे सकाळ सकाळी चहा खारी खायचं. अजून तर मित्रांनो माझ्या आंघोळ पण झालेली नाहीये. हिचं सगळं आवरून चहा वगैरे घेत बसलेली आहे. आणि इकडे बघा आमचं पिल्लू पण उठलेलं आहे. आहे का नाही पिल्लू? हा. काय करतोय, काय करतोय, काय करतोय? हा?
व्यायाम, व्यायाम चालू आहे.
आता पाय वर करून व्यायाम चालू आहे. मग आज काय स्पेशल?
आज काय स्पेशल नाही, आज उन्हाळा कामच आहे.
<laughs>
तर सकाळ सकाळी चहा गेले आधी, म्हणलं पुन्हा दिवसभर कसं मला करायचं असल्या. काल वडा करायचा होता तर बराच वेळ गेला होता. आज नाही होते बटाटे तर भिजू घातले, म्हणजे असं, चकल्या करावं म्हणलं. तर मला ते उन्हाळा काम करायचं आणि आज शुक्रवार असल्यामुळे मला बाजारात पण जायचे, खरेदी पण करायची. वैष्णवचं लग्न पण जवळ आलेले. काय काय घ्यायचं असेल तर सिम्पल आपलं काहीतरी बाजारात नाही घ्यावं म्हणलं, दुसरं व सँडेली वगैरे ते.
राहू द्या, राहू द्या, घेऊ. आताच काही गडबड करू नका घ्यायची, हळूहळू घेऊ सगळ्या गोष्टी.
तुमच्या भरोश्यावर बसले ना काहीच होत नसतं, त्यापेक्षा मी घेऊन घेतलेला हळूहळू.
काय मी का तुला कधी काय घेत नाही का?
तुम्ही काय म्हणता ना, आता तुला सँडल आणली, आता कशाला आणायची?
ए हिच्या डिमांड जास्त आहे मित्रांनो. काल तर बघाय ना साडी, पुन्हा मेकअप वगैरे काय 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 मागितलंय काय माहिती आहे. तर ते बघू काय होतं काय नाही. एक दोन दिवसानंतर तिचं बुक केलेलं गिफ्ट येईल, त्यानंतर कळलंच. बरं चला, तू घे चहा इथं, मी करतो आंघोळ तोपर्यंत. काय ते आकार लागली. ए आणू, बरं जाऊ दे. जेवायला काय बनवलीस तू? हा, काय बनवतीस?
आता बनवतो ना, स्वयंपाक करते ना.
तुझं अजून कशातच काय नाही नियोजन लावलं नाही तू काही.
आता गावावर पिल्लूला झोपी घातली.
बरं ऐक, ए दिदू आरडू नको, ऐक ना, आज नॉनव्हेज खायची इच्छा होईल माझी.
आणा ना मग.
हा.
आणा ना मग.
काय नाही सांग.
काय खायचं दीदी तुला?
दिदू.
आंबे, कैरी.
नॉनव्हेज म्हणलंय मी, नॉनव्हेज.
हाताची काय आणा.
मग काय नाही सांग त्याच्यामध्ये.
आंबे आणा.
आईला.
ते आणा, ते आणा. आम्ही
ते घरातले खाणं म्हणत का त्या थैलीमध्ये ठेवलेले?
बरं जाऊ दे. ए काय नाही सांग, आणतो मी.
तुमच्या इच्छेने तुम्हाला लय दिवसापासून खायची इच्छा चालू होती ना मासे.
हा.
मासे.
मासे खायचे आज?
म्हणजे मला नाही आवडत जास्त, तुम्हालाच आवडते, तुम्ही दोघंच नुसते असे.
बरोबर मित्रांनो, शिवला आणि मला फक्त मासे आवडतात.
किती दिवसापासून.
मासे पण घेऊन येतो आणि अजून चिकन तुमच्यासाठी, तुझ्यासाठी आणि पप्पासाठी.
चिकन.
या दोघांना चिकन आवडतं आणि आमच्या दोघांना मासे आवडतात. चला येऊ घेऊन. ठीक.
फुकट आहे का कॅरी बॅग? हो का म्हणून जात ना. बरं बरं जा. अय काय खायचं?
मासे.
मासे. जीवाच्या वर काय आणलंस तू एवढं? चलता तरी येईल का तुला? चलता तरी?
जीवाच्या वरच असते आपलं बाजार.
हा, तू गेल्यापासून अनुष्का ही एवढं पाणी खेळली ना, हिचं अंग बघ जरा, बघ हे.
हाय दीदी.
बघ तिची पॅन्ट.
काय दीदी येड्यावानी करते काय नाही. पप्पा होते ना.
इतक्या वेळ लागत असं काय बाजारात यायला अनुष्का?
मग बाजार आणायला मला टाइम लागणारच ना हो.
ते पोरगा आरडत बसले, किती वेळ झाला त्याला, बळच बळच झोपी घातला आता.
मग मी तुम्हाला म्हणले होते तुम्ही जावा, तुम्ही जावा म्हणले होते मी. आता बाजार काढते ना. अर्धा.
काय बाजार काढते काय नाही, काय केलं आज बाजार एवढा?
बाई लय ताण लागली मला आधीच.
<laughs> तो एवढं मोठं वजच आणलं मित्रांनो हिनं आणि लगेच ताण लागली. काय आणलंस तू एवढं मोठं पण? बाळा ए पिल्लूला झोका दे ना एकदा, जा ना.
आणले खायला खाय.
नाही मला
हा काय बघ लागली दुसकापुरी करायला, लयच पिल्लूला आमचा नाद आहे आमच्या.
खाऊ द्या खाऊ द्या.
तर गाईज फायनली मी घरी घेऊन आलेलो आहे चिकन. धर चिकन आणि कुत्रे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मी मासे आणायचं बोललो होतो, मासे का आणले नाही? मासे पण आणलेत मित्रांनो, पण काय माहिती आहे का अनुष्काला मासे बनवायला चांगलं काही जमत नाही, म्हणजे जास्त काही जमत नाही आहे. बनवते छान बट तरी एवढं तिला जमत नाही आहे, त्यामुळे ते मासे मावशीच्या घरी दिलेत. मावशीला छान बनवता येतात तिकडे.
मावशीची सवय सारखं मावशी बनवतात की आपण मावशी जास्त करत नाही.
आम्ही मासे कधी आणत नाही घरी. आणि ही एवढी येड्यासारखं करते आणि मासे तिकडल्या घरी ठेवले. मला बोलली तिकडे थांबायचं, मला यायचंच नाही बोलली.
थांबायचं ना मग, कशाला आली?
तिला म्हणलं मी संध्याकाळी इकडं, तिला सांगितलं का संध्याकाळी बनवून आणायचं आपल्याला इकडं, मग त्यामुळे ती इकडं आली.
तिकडं होते मासे, इकडं नव्हते यायचं मग. अगं बाई मामा इमोशनल झाले. यायचं
तर या सगळ्यांना चहा घ्यायला, चहा टाकलास
काय टाकता
दे. अंशू कुठे?
तिकडे खेळत आहे कुठे हो.
मला येत पाहिजे ना.
हा ठीक आहे.
मला येत.
मला पण आण पाणी बाळा.
पाणी नाही प्यायले, धुवून गेलेले.
काय करायलीस?
पाणी मारून दे मला.
जारच्या पाण्याने धुवून घेते बघा ना, नळाला पाणी नाही जसं का
आधीच पाण्याची एवढी बेकार परिस्थिती चालू आहे आमच्याकडे, लय म्हणजे लय परिस्थिती बेकार चालू आहे बरं का. प्यायच्या पाण्याचे तर एवढं हाल झालेत, खूप म्हणजे खूप हाल झाले तिकडं. आणि वापरायचं पाण्याचा विषयच नाही.
ह्याच्यात देते, ह्याच्यात देते, ह्यातला त्यात ओतून घ्या.
दाखव पप्पा नेऊन देतो मी तोपर्यंत. काय बिस्किट काय खायचं का तुम्हाला?
दे ना मला.
बाळा पाणी घे चल. दा ए इथलं इथं इथंच पाणी बाळा, इथलाच ग्लास घे.
पाण्याचा ग्लास मी त्यालाच ग्लास घेणार, वरचा प्लेट घेणार.
ती वाढायला लागली होती ना तिथनं.
प्लेट घ्यायला गेली ती. चला बसा.
ठीक आहे. तर चला गाईज या सगळ्यांना जेवण करायला. हे बघा तिकडल्या घरून मी आज मच्छी घेऊन आलेलो आहे, कारण की अनुष्काला बनवता येत नाही म्हणून सांगितलं होतं. हे रिकामच आलं. <laughs>
मी होते वरच्या ह्याच्यात आहे काय की खालच्या ह्याच्यात. ये देखो मेरे बच्चे के असते ए.
ये मेरा है.
नाही, पूर्ण नाही, एक एक खाना, एक एक खाना.
हे बाळा, प्लेटमध्ये आणून तिला.
हा, ते काय, हा, दे तेवढं खा.
हा, खा आता एक साईडला बसून खा. माग सरक थोडं, मागं सरक ना, मागं सरकून बस. ते किती मस्तीला आलं बघ ना.
त्याला कुठं जायचंय काय माहिती, तिकडं खाली घर सोडून खाली जायचं त्या खुर्ची खाली.
खेळतय का ते?
चला.
हे बाळा, नीट बघून खा बर का. काय नीट बघून खा.
जायचं का?
तर हे बघा गाईज, अनुष्कानं ताट वाढलेलं आहे. चला, कोण कोण जेवायला येणार या सगळ्यांना जेवण करायला. आमचं संध्याकाळचं जेवण असलं असतं बरं का. <laughs> इकडल्याच घरात जेवतो आम्ही सगळेजण. कधीतरी आम्ही तिकडे नवीन घरामध्ये जेवतो हो, नाही तर सगळे
आपण चिकन वगैरे काही घेऊन नाही जात तिकडल्या घरात.
नाही ते पण बरं. आम्ही नवीन घरात चिकन खातच नाही पहिली गोष्ट तर. आणि पहिलं शेड होतं आमचं तिथं, पहिलं पत्र्याचा शेड होता आमचा तिथं, आम्ही तिथे पण खात नव्हतो, कारण तिथं मागच्या साईडला मुंजा आहे म्हणून आम्ही तिथं जेवत नाही, चिकन मटन काय खात नाही.
हाय
तर बघा आता हे जेवायला केलेलं आहे इथं या सगळ्यांना जेवायला. हे बघा, मच्छी फ्राय केलेली, त्यानंतर कांदा, लिंबू, चपाती आणि इकडे चिकनची भाजी.
आणि पांढरा भात पण केलेला आहे, पण पांढरा भात
अनुष्काने चिकन भाजी बनवली. भात तर मला लागतच नाही, भात लागतो फक्त अनुष्काला लागतो, मला तर काय लागतच नाही. ए शांत बस तू, पहिली गोष्ट एकदम शांत, निस्ता परेशान करायला लागला हे ते. हे टकलू का पिल्लू का बेजार करतो तू? हा, जेवायच्या टायमाला परेशान करतो, पण हे एवढं खरं बरं.
नीट खाया बाळा तू, काटे असते. तुम्ही घ्या ना जेवण करून, मी नंतर जेवते.
हा का
मी नंतर जेवते. नको, दोघं दोघं सोबत बसायचं म्हणल्यावर कसं माहित नाही का तुम्हाला कसं करतात?
आमचं असंच आहे मित्रांनो, कधीच आमचं सोबत जेवण होत नाही, कधी पण मागं पुढेच होतं.
अय्या,
आणि आमचे पप्पा सगळ्यात लास्ट जेवता आणि सगळ्यात अगोदर तरी जेवता, असं होतं नियोजन आमचं. आता ते गिरणी चालू असल्यामध्ये गिरणी चालवत नाही तर कधी कधी लवकर जेवण करता आणि कधी कधी उशिरा करता. तसंच आता पण झालंय म्हणायचं.
सगळे तिघं ती बारी बारीने जेवतात. हे झोपलेलं असलं तर आम्ही दोघं सोबत जेवतो.
आम्ही सगळ्यांची इच्छा असते की आम्ही सगळ्यांना तिघांनी सोबत जेवावं, पण तसा योग येतच नाही. कधीतरी सण वगैरे जर काही असेल तर त्या टायमालाच योग येतो म्हणायचं सोबत जेवायचा, नाही तर कधीच येत नाही.
ही तर जागा असलं की मिटलंच आमचं सगळं, है ना?
कसली मस्ती करायला बघ की आणू तो.
झोपच लागा ना त्याला.
बरं चला गाईज, मी आता जेवण करून घेतो, भूक लई लागलेली आहे. आणि नंतर तुम्हाला परत भेटतो, कारण आधी जेवायचंय मला. हो जेवायचं ना तुला? त्याला पण जेव घातला आता. होय हो, ब ब ब ब ब खायचं तुला, खायचं.
चला.